आवाज ऐकलात ना चकलीचा? तर ही चकली एकदम अशी खुसखुशीत झाली आहे, अजिबात तेलकट झालेली नाहीये. आणि आज आपण ही चकली पोह्यांपासून बनवतोय. एकदम सोपी आहे, पटकन तयार होते, अगदी अर्ध्या तासात ही चकली तयार होते. आणि काटे बघा काय सुंदर आलेत या चकलीला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही चकली अजिबात चुकत नाही, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी ती परफेक्टच तयार होते. तर नमस्कार, मी जई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. चला तर मग अचूक प्रमाणात या खुसखुशीत अशा चकल्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला पुढे सांगते. तर सुरुवातीला इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेत. तर हे पोहे जे आपण कांदे पोहे करण्यासाठी वापरतो तेच आहेत. आता या पोह्यांना आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पोहे दोन बॅचमध्ये वाटून घेतेय, कारण हे माझं मिक्सरचं भांडं थोडंसं छोटं आहे. जर तुमच्याकडे मोठ्या भांड्यामध्ये जर तुम्ही हे पोहे वाटून घेणार असाल तर एकाच वेळी वाटून घेतलेत तरी देखील चालतील. आता हे वाटून घेतलेले पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, तसेच वापरायचे नाहीयेत. आणि चाळून झाल्यानंतर जी उरलेली रवाळ कणी असते ती तुम्ही परत बारीक करून घेऊ शकता. तर हे बघा, इथे माझे हे पोहे बारीक करून आणि चाळून झालेले आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी ज्या वाटीनी पोहे मोजून घेतले त्याच वाटीनी बरोबर इथे मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतेय. फुटाण्याची डाळ म्हणजेच याला डाळवं देखील म्हणतात. आता या डाळीला देखील आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, जेवढं जमेल तितकं याला बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, या डाळीला देखील मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता याला देखील आपण चाळून घेऊ. तर फुटाण्याची डाळ माझी चाळून झालेली आहे आणि उरलेला जो रवाळ भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे. आता ज्या वाटीने आपण फुटाण्याची डाळ आणि पोहे मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी बरोबर 1.5 वाटी तांदळाची पिठी घेतेय. तर इथे मी रेशनचे तांदूळ गिरणीतून दळून आणले होते तेच पीठ इथे मी वापरतेय. तुम्ही जर रेडीमेड तांदळाची पिठी वापरली तरी देखील चालेल. आता आपल्याला या तांदळाच्या पिठाला देखील चाळून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं पीठ माझं चांगलं चाळून झालेलं आहे. आता काय करायचं, या सगळ्या पिठांना हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही सगळी पीठं चांगली मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण तेलाचं मोहन घालून घेऊ. तर इथे मी ज्या वाटीने आपण बाकीचे सगळे जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी बरोबर पाव वाटी तेल घेतलंय. तर लक्षात घ्या की इथे मी जे तेलाचं मोहनाचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे याहून जास्त तेल घालूही नका आणि कमीही करू नका. आता या तेलाला आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, एका पातेल्यामध्ये मी हे तेल गरम करायला ठेवून दिलंय. तर आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत गरम होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच आपला हा पदार्थ खुसखुशीत होतो. तर हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर मघाशी आपण जे पीठ तयार करून ठेवलं आहे त्यातील पीठ थोडंसं घ्यायचं, म्हणजे अगदी चिमूटभर पीठ घ्यायचं आणि या तेलावरती सोडायचं. आणि या तेलावरती असे हलकेसे बुडबुडे आले की समजायचं की आपलं हे तेलाचं मोहन व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर हे बघा, आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता याला आपण पिठामध्ये ओतून घेऊ. तर हे तेलाचं मोहन एकाच वेळी या पिठामध्ये ओतून द्यायचं, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आणि लक्षात घ्या की हे तेलाचं मोहन पिठामध्ये मिक्स करताना सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, कारण हे खूप गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. आणि चमच्याने मिक्स करून झालं की हे तेलाचं मोहन थोडंसं कोमट होतं, मग याला हाताने मिक्स करून घ्यायचं. तर दोन्ही तळहाताच्या साहाय्याने हे तेलाचं मोहन या पिठाला चांगलं लावून घ्यायचं, कारण हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. तर हे बघा, इथे माझं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घेऊन बघायचं आणि त्याची अशी मूठ तयार करून बघायची. जर या पिठाची अशी छान मूठ तयार झाली तर समजायचं आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तर हे बघा, या पिठाची अशी छान मूठ तयार होतीये म्हणजे आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला थोडेसे कोरडे मसाले आणि गरम पाणी घालायचं आहे, ते आपण घालून घेऊ. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी बरोबर 1.5 वाटी पाणी घालतीये आणि ज्या वाटीने आपण बाकीचे जिन्नस मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी पाणी घेतीये. आता या पाण्यामध्येच आपल्याला सगळे कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक छोटा चमचा लाल तिखट घालतीये. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तरी देखील चालेल. आणि त्याचसोबत इथे मी एक मोठा चमचा भाजलेल्या धण्याची पूड घालतीये, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे आणि एक छोटा चमचा आपल्याला इथे ओवा घालायचा आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला 2 मोठे चमचे तीळ घालायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या सर्व जिन्नसांना चमच्याने एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्याला आपण कडकडीत असं गरम करून घेऊ. तर हे बघा, इथे मी हे पाणी गॅसवरती गरम करायला ठेवून दिलेलं आहे. आता या पाण्याला आपल्याला फक्त एक उकळी यायची वाट बघायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. एवढंच पाणी आपल्याला गरम करायचं आहे. तर हे बघा, इथे या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता याला चमच्याने परत एकदा आपण मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात. आता हे गरम केलेलं पाणी आपण तयार केलेल्या पिठामध्ये घालून घेऊ. तर सुरुवातीला आपण हे जे गरम पाणी केलेलं आहे ते संपूर्ण पाणी या पिठामध्ये ओतायचं नाही. तर सुरुवातीला अर्ध पाणी या पिठामध्ये ओतून द्यायचं आणि अर्ध पाणी नंतर ओतायचं. तर लक्षात घ्या की हे जे गरम पाणी आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे याला हाताने तुम्ही मिक्स करू नका. तर सुरुवातीला चमच्याने याला मिक्स करून घ्या. आता या पाण्यामध्ये आपण जे कोरडे मसाले घालून घेतलेले आहेत ते तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये घालून घेऊ शकता, पण पाण्यामध्येच हे सर्व मसाले मिक्स करून घेतल्याने हे सर्व मसाले या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात, म्हणून पाण्यामध्ये आपण याला मिक्स करून घेतलंय. तर हे बघा, इथे आपण जे अर्ध गरम पाणी ओतलं होतं त्याला मी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता उरलेलं जे गरम पाण्याचं मिश्रण आहे ते देखील संपूर्ण या पिठामध्ये आपण ओतून देऊ आणि याला देखील या पिठामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर हे बघा, हे संपूर्ण मिश्रण मी या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आता हे जे आपण चकलीचं तयार केलेलं पीठ आहे त्याला हाताने असं दाबून घ्यायचं, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. या संपूर्ण पिठाला असं एकसारखं करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि या पिठाला 15 ते 20 मिनिट चांगलं मुरत ठेवायचं. तर या चकलीच्या पिठाला असं दाबून आणि झाकून ठेवल्याने काय होतं की यामध्ये आपण जे गरम पाणी घातलेलं आहे त्यामुळे हे पीठ चांगलं वाफललं जातं आणि आपल्या चकल्या अजून छान खुसखुशीत होतात. त्यामुळे ही स्टेप नक्की करा.
आता या पिठावरती मी झाकण ठेवते आणि याला 15 ते 20 मिनिट असंच मुरत ठेवते. तर हे बघा, एक 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आता आपलं चकलीचं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता ताटाला आतून चांगलं असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपलं हे पीठ चांगलं वाफललं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, या पिठाला आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण लक्षात घ्या की सुरुवातीला हे संपूर्ण पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही, तर सुरुवातीला यातील अर्ध पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि उरलेलं पीठ नंतर मळून घ्यायचं आहे. तर यातील अर्ध पीठ आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि हे जे उरलेलं पीठ आहे त्याला आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. आता हे जे ताटामध्ये मी पीठ घेतलेलं आहे त्याला आपण मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. इथे मी गरम पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता हे थोडं थोडं पाणी आपण या पिठामध्ये घालून घेऊ आणि हे पीठ छान मळून घेऊ. तर बरेच जण म्हणतात की चकलीचं पीठ मळताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचा वापर करायचा. पण चकलीचं पीठ जर चांगलं वाफललं गेलं असेल तर गरम पाणी लावायची अजिबात गरज पडत नाही. आता हे चकलीचं पीठ मळत असताना खूप जास्त सैलसर मळायचं नाही, आपल्याला याला घट्टच मळून घ्यायचं आहे. आता हे चकलीचं पीठ जर तुम्ही खूप पातळ मळलत तर चकली खूप तेलकट होते आणि ती पाडताना सारखी तुटलीही जाते. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो की नाही त्याहून थोडंसं जास्त घट्ट याला मळून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझं हे चकलीचं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि मी याला थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. आणि इथे मला हे पीठ मळण्यासाठी मगाशी आपण जेवढं अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं तेवढं बरोबर पाणी इथे मला लागलं. आता या पिठाचे मी दोन भाग करून घेते आणि या पिठाला मी परत एकदा मळून घेते. तर साधारण एका सोऱ्यामध्ये बसेल तेवढं इथे मी पीठ काढून घेतलेलं आहे. आता आपलं हे चकलीचं पीठ परफेक्ट असं तयार झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे मळून घेतलेलं चकलीचं पीठ आहे त्यावरती असं बोट रोवून बघायचं आणि जर या पिठाला असे क्रॅक्स गेले नाहीत तर समजायचं आपलं हे चकलीचं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालंय. तर हे बघा, या पिठावरती मी बोट रोवून बघितलंय, या पिठाला अजिबात चिरा वगैरे पडत नाहीयेत, म्हणजे आपलं हे चकलीचं पीठ परफेक्ट असं तयार झालंय. आता या पिठाला मी सोऱ्यामध्ये घालून घेते. तर हे बघा, मघाशीच मी चकलीसाठी सोऱ्या स्वच्छ धुवून तयार करून ठेवला होता आणि या सोऱ्यामध्ये मी स्टार आकाराची चकलीची चकती घातलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी चकती आहे त्याला असे दोन भाग असतात, एक खरखरीत भाग आणि एक गुळगुळीत भाग. आता चकतीचा जो खरखरीत भाग असतो तो बाहेरच्या बाजूला ठेवायचा आणि जो गुळगुळीत भाग असतो तो आतल्या बाजूला ठेवायचा. तर असं केल्याने काय होतं, चकली असते ना ती छान काटेदार अशी पडली जाते. आता हे पीठ मी या चकलीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि याला हाताने चांगलं प्रेस करून घ्यायचं. आता यावरती झाकण लावून घ्यायचं आणि हा सोऱ्या बंद करून घ्यायचा. तर आता चकली पाडण्यासाठी आपला हा सोऱ्या तयार आहे. आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊ. तर चकल्या पाडण्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटावरतीच आपण आता चकल्या पाडून घेऊ. तर चकली पाडत असताना सुरुवातीचा जो वेढा असतो तो गोल आणि छोटा घ्यायचा. तसं केल्याने काय होतं, तुमची चकली छान गोल गरगरीत तयार होते. आणि लक्षात घ्या की आपलं हे चकलीचं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे या चकलीला काटे देखील छान येतात आणि चकली पाडताना कुठेही तुटत नाहीये. आणि शक्यतो पोह्याची चकली तुटत नाही, पण तरीसुद्धा पीठ मळताना आपण ते चांगलंच मळून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चकली पाडत असताना सोऱ्या खूप वरती धरायचा नाही. जर तुम्ही सोऱ्या वरती धरला आणि चकलीची तार खूप मोठी झाली तरीसुद्धा चकली पाडताना तुटू शकते.
आणि चकली पाडून झाली की तिचं जे शेवटचं टोक आहे ते बंद करायचं आणि चकलीचे जे वेढे असतात ते देखील जवळजवळ घ्यायचे, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतेय पण चकलीला खूपच सुंदर काटे येत आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या पाडून घेते. तर हे बघा, इथे मी एका सोऱ्यामधील चकल्या संपूर्ण पाडून घेतलेल्या आहेत. आता मी यांना तळून घेते, कारण एकाच वेळी खूप पण चकल्या पाडून ठेवायच्या नाहीत, कारण त्या सुकतात आणि मग चांगल्या तळल्या जात नाहीत. आता बऱ्याच जणींना चकली तेलामध्ये सोडताना भीती वाटते, तर आपलं जे चपातीचं उलथाण असतं त्यावरती अशी चकली घ्यायची आणि ही चकली डायरेक्ट तेलामध्ये सोडून द्यायची. तर ही जी पद्धत आहे ही पद्धत वापरल्यामुळे आपला हात देखील भाजला जात नाही आणि आपल्याला भीती देखील वाटत नाही. तर मी चकली तेलामध्ये सोडताना हीच पद्धत वापरते, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावी. तर चकली तळण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवते आणि त्यामध्ये मी तेल घालून घेते. आता हे तेल मी गरम करायला ठेवून देते. तर चकली तळताना तेल खूप पण गरम नसावं किंवा खूप पण कोमट नसावं. तर चकलीसाठी तेल गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर चकलीचा थोडासा तुकडा या तेलामध्ये टाकायचा आणि जर तो पटकन तळून वरती आला की समजायचं आपलं हे चकलीचं तेल परफेक्ट असं गरम झालेलं आहे. तर हे बघा, चकली तळण्यासाठी आपलं हे परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण चकल्या घालून घेऊ. तर तेलामध्ये चकल्या घालत असताना खूप जास्त चकल्या तेलामध्ये घालायच्या नाहीत, जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच चकल्या तेलामध्ये घालून घ्यायच्या. तुम्ही जर खूप जास्त चकल्या तेलामध्ये घातल्यात तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे चकल्या आतून कच्च्या किंवा तेलकट होण्याची शक्यता असते किंवा मऊ पडण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चकली उलटण्यासाठी खूप जास्त घाई करायची नाही. जेव्हा चकली झाराला थोडीशी कडक जाणवू लागते तेव्हाच चकली उलटायची. तुम्ही जर चकली मऊ असताना उलटायची घाई केली तर चकलीचा शेप बिघडू शकतो किंवा चकली तेलामध्ये सुटू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चकल्या तळत असताना तुम्ही जे गॅसचं टेम्परेचर ठेवलं आहे, म्हणजे मध्यम गॅसवरती जर तुम्ही चकल्या तळत असाल तर तेच टेम्परेचर शेवटपर्यंत आहे असंच ठेवायचं, अजिबात कमी जास्त करायचं नाही. आणि तुम्ही जर गॅसचं टेम्परेचर थोडं कमी जास्त केलं तर तेलाचं टेम्परेचर देखील कमी जास्त होतं आणि मग चकल्या चांगल्या तळल्या जात नाहीत. ही टीप खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. तर हे बघा, आपल्या या चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. आता या चकल्या तळून तयार झालेल्या आहेत की नाही हे कसं ओळखायचं, तर या चकल्या तळून तयार झाल्यानंतर या चकल्यांवरचे बुडबुडे पूर्णपणे कमी होतात आणि त्या तळून अशा वरती येतात, तेव्हा समजून जायचं आपल्या या चकल्या तळून छान तयार झालेल्या आहेत. आता या चकल्यांना मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता या चकल्यांना रंग काय सुरेख आलाय आणि एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चकल्यांना खूप जास्त लाल रंगावरती तळायचं नाही, नाहीतर या करपट लागतात. आता याच पद्धतीने मी चकल्याची दुसरी बॅच देखील तळून घेते. आणि हो, या चकल्या तळताना देखील मी तेलाचं टेम्परेचर अजिबात कमी जास्त केलेलं नाहीये, जेवढं सुरुवातीला ठेवलं होतं तेवढंच आत्ता देखील ठेवलेलं आहे. तर हे बघा, आपली चकलीची दुसरी बॅच देखील मस्त खुसखुशीत आणि छान रंगावरती तळून झालेली आहे. आता यांना देखील मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या तळून घेते. आता मघाशी आपण झाकून ठेवलेलं उरलेलं जे चकलीचं पीठ आहे त्याला देखील मी असंच मळून घेते.
आणि त्याच्या चकल्या देखील पाडून घेते. आणि इथे बघा एका टिश्यू पेपरवरती मी आता थोड्या थोड्या चकल्या पाडून घेतेय आणि त्यांना तळून घेतेय. म्हणजे एकाच वेळी मी खूप जास्त चकल्या पाडून घेत नाहीये, म्हणजे चकल्या सुकत नाहीत आणि छान तळल्या जातात. आणि चकल्या तळत असताना एकटा माणूस देखील पुरेसा होतो, कारण चकल्यांचा घाणा तळून होतोय तोपर्यंत आपल्या दुसऱ्या चकल्या पाडून होतात. तर हे बघा इथे माझी चकल्यांची शेवटची बॅच तळून तयार झालेली आहे. आणि इथे बघा आपल्या संपूर्ण चकल्या तळून तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता या बघूनच अजिबात तेलकट वाटत नाहीयेत, एकदम खुसखुशीत अशा तयार झालेत. आणि या चकल्यांना रंग बघा एकसारखा आणि सुरेख आलाय. आणि या चकल्यांना काटे बघा काय सुंदर आलेत. आणि तुम्ही बघू शकता माझ्या हाताला अजिबात तेल लागत नाहीये, म्हणजे या चकल्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. आता या चकल्या किती खुसखुशीत झालेत याचा मी तुम्हाला आवाज दाखवते. तर आवाज ऐकलात ना, या चकल्या एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. आणि खरं सांगू का, ही चकली बनवायला खूप सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही. आणि इथे मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे ही चकली जरी तुम्ही ट्राय केली तरी ती चुकणार नाही याची मला खात्री आहे. तर कसा वाटला हा चकलीचा झटपट प्रकार हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्त आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.